दारूवरून वाद झाल्याने तीन मित्रांनी मिळून मित्राची हत्या केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे वाढदिवसाच्या ज्याचा वाढदिवस होता त्याला चौथ्या माळ्यावरून ढकलून देत त्याची हत्या केली आहे या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे विठ्ठलवाडी पोलिसांनी मृत तरुणाच्या तीन मित्रांना अटक केली आहे कार्तिक वायाळ हा चिंचवाडा परिसरात राहत होता कार्तिकचा सत्तावीस जून रोजी वाढदिवस होता वाढदिवसानिमित्त कार्तिकने त्याचे तीन मित्र निलेश क्षीरसागर सागर काळे आणि धीरज यादव यांना पार्टी दिली चिंचवाडा गावातील चौथ्या निलेश क्षीरसागर याच्या फ्लॅटमध्ये ही पार्टीची दारू सुरू होती या पार्टीमध्ये दारूवरून वाद झाले या वादात कार्तिक याने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली फोडली याचा राग आल्यामुळे निलेश सागर आणि धीरज धीर या तिघांनी मिळून कार्तिकला चौथ्या मजल्यावरून ढकलून दिले यामध्ये कार्तिकचा मृत्यू झाला डोक्यात बाटली मारल्याने निलेश जखमी झाला होता त्याला दवाखान्यात उपचारासाठी नेले पण तिथून परत आल्यानंतर कार्तिक हा मृता अवस्थेत असा बनाव सर्वा या सर्वांनी रचला मात्र कार्तिकच्या वडिलांनी या तिघांवर संशय व्यक्त केल्याने पोलिसांनी या तिघांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतले आहे या तिघांना पोलिसांनी धाक दाखवल्यानंतर त्यांनी कार्तिकच्या हत्येची कबुली दिली आहे यातील सर्व आरोपींना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे अशी माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली आहे अपार्टमेंट अपार्टमेंटमध्ये चौथ्या माझ्यावरती कार्तिक नावाच्या मुलाचा बड्डे साजरा करण्यासाठी त्याचे मित्र जण निश सागर आणि धीरज असे एकत्र चौघजण पार्टी करत होते त्यानंतर कार्तिक आणखी दारू पाहिजे या साठी आग्रह करत होता परंतु आपल्याला ऑलरेडी जास्त दारू केलेलो आहे नसेब जास्त झालो आहे आता आपल्याला दारू नको असे इतर मित्र त्याला समजावत असताना त्याचा राग घेऊन कार्तिकने निलेशच्या डोक्यात दारूची बाटली मारून फोडली अशी घटना आहे त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये त्याबाबत कार्तिकचे वडील यांनी तक्रार दिलेली आहे की या तिघांनी त्या कार्तिकने त्याच्या डोक्यात मारल्यानंतर या तिघांनी त्याला चौथ्या माझ्यावरून खिडकीतून ढकलून देऊन त्याचा फोन केलेला आहे याबाबत वडिलांच्या फरेवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये प्रथम एरिया दाखल केला होता आणि तक्रारीनंतर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे ताब्यात घेतली असून पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे लोकनायक न्यूज